श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व संकट, मोठ्यात मोठं कर्जसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा हा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही एक तर सकाळी करा किंवा एक तर संध्याकाळी करा, कारण ही वेळ जी असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेसमध्ये जे आपण काही विशेष उपाय केले, काही सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण ज्यांना सकाळी किंवा संध्याकाळी वेळ नसेल त्यांनी दिवसभरामध्ये कधीही हा उपाय केला तरीही चालणार आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक तुळशीचं पान हे लागणार आहे. पण एकादशी तिथीला आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नसतो, तिचं पत्रसुद्धा तोडायचं नसतं. म्हणून तुम्ही आदल्याच दिवशी जी आहे तुळशीची जी पण पानं तुम्हाला पूजेला लागणार आहेत ती तुम्हाला तोडून ठेवायची आहेत, कारण एकादशी तिथीला जे आहे तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशी तिथीला माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श झाला, जल अर्पण केलं गेलं किंवा तुळशीची पत्र तोडली गेली तर त्यामुळे आपल्याला दोष हे लागतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं. म्हणूनच आपल्याला आदल्याच दिवशी जे आहे तुळशीची पत्रही तोडून ठेवायची आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजाही करायची आहे. आपल्याला त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता. त्याचबरोबर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय ती अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. त्याचबरोबर त्यांना नैवेद्य अर्पण करायचे आणि त्यांची आरती करायची. ही सर्व पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्याकरता आपल्याला एक तुळशीचं पत्र हे लागणार आहे. ते तुळशीचं पान जे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आहे. आता तुळशीचीच वाळलेली जी काडी असते त्याने आपल्याला त्या गंधात म्हणजे जे कुंकूचं आपण गंध काही तयार केले त्या गंधाने आपल्याला त्या तुळशीच्या पानावर आपली मनातली इच्छाही लिहायची, अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्ही धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा किंवा तुमच्या इतर ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यामध्ये आपल्याला त्या पानावर लिहायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटवर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावर आपल्याला एक मूठभर तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं हे ठेवायचं आहे आणि त्या 1 रुपयाच्या नाण्यावर आपल्याला हे जे तुळशीचं पत्र ज्याच्यावर आपण आपल्या मनातली इच्छा लिहिलेली आहे ते ठेवायचं आहे. आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्ण किंवा श्रीहरी विष्णूंची तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल किंवा विठ्ठल रखुमाई असेल किंवा स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्यासमोर आपल्याला ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची. आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा बोलायची आणि ती पूर्ण करण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर ही प्लेट जी आहे ती आपल्याला संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर देवघरामध्ये श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार. तर गुरुवारी सकाळी उठून स्नान केल्यानंतर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे. तुळशीला सुद्धा जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ही प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला ज्या त्या प्लेटमध्ये आपण 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं, त्याचबरोबर जे तुळशीचं पान ठेवलेलं ते आणि ज्या अक्षदा ठेवलेलं त्याच्यामधले आपल्याला 21 तांदळाचे दाणे हे घ्यायचे आहेत. असे हे त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला बांधायचे आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्याला तुळशीच्या एका फांदीला बांधायची आहे. जिथपर्यंत आपली इच्छा ही पूर्ण होत नाही तिथपर्यंत ती पोटली त्या फांदीलाच बांधून ठेवायची आहे. आणि जेव्हा आपण दररोज तुळशीची पूजा करतो त्यावेळेस त्या पोटलीला सुद्धा आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू अर्पण करायचं आहे. ज्या दिवशी आपली इच्छा पूर्ण झाली त्या दिवशी आपल्याला ती पोटली तिकडनं सोडायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अगदी काही दिवसामध्येच तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.